हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 11 जानेवारी वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अमावस्या. त्याचप्रमाणे गुरुवार जो आहे उद्याचा, तर तो मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा म्हणजे शेवटचा गुरुवार आहे. तर ही जी अमावस्या आहे तर ती अमावस्या या वर्षातली पहिली अमावस्या आहे आणि त्याचबरोबर असे हे जे काही तीन शुभयोग तयार झालेले आहेत किंवा ते एकत्र जुळून या दिवशी आलेले आहेत आणि त्यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार उद्याच्या दिवशी असल्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जो गुरुवारचं व्रत करत असतो तर ते उद्या करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला उद्या उद्यापन सुद्धा करायचं आहे. आणि या दिवशी अमावस्या सुद्धा आलेली आहे, तर याला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही जी अमावस्या आहे तर या अमावस्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे, तर ती वस्तू टाकल्यामुळे आपली नकारात्मक शक्ती, आपल्याला जे काही शत्रुपीडा असेल, शत्रूंचा त्रास असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचे दोष असतील, इडापिडा असेल तर ते सर्व यामुळे नष्ट होतील आणि त्यामुळे आपल्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येणार नाही आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात. तर या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपण प्रयत्न सुद्धा करत असतो. पण प्रयत्न करून सुद्धा जर समजा या अडचणी दूर होत नसतील किंवा जर तुम्हाला एखादी शत्रुबाधा असेल, तुमचे गुपित शत्रू असतील किंवा हितशत्रू असतील आणि त्या शत्रूंचा तुम्हाला जर वारंवार त्रास होत असेल आणि त्या शत्रूंमुळे जर आपली प्रगती होत नसेल आणि त्याचबरोबर जर आपल्याला काही दोष लागलेले असतील किंवा आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल आणि अशा वेळेला तर आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल तर ती इच्छा यामुळे पूर्ण होत नाही किंवा एखाद्या ठिकाणी आपण जात असतो तर ती जागा चांगली नसते आणि ते जागी गेल्यानंतर आपल्याला तिथले जे काही दोष आहेत किंवा तिथली जी काही नकारात्मकता आहे तर ती आपल्यामध्ये समाविष्ट होत असते आणि तीच घेऊन आपण आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येत असतो. कधी कधी आपण आपल्या घरामध्ये सतत आपण चांगलंच बोलतो असं नाही, तर कधी आपण रागाच्या भरात सुद्धा वाईट बोलून जातो आणि ती सुद्धा नकारात्मकता आपल्यामध्ये त्यामुळे समाविष्ट होत असते आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष हे लागत असतात. तर आता अशा प्रकारचे जे काही दोष आहेत तर ते आपण काही विशिष्ट तिथींना दूर करायचे असतात आणि त्यामुळे आपल्याला काही उपाय या विशिष्ट तिथींना करायचे असतात.
जसं की अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, तर त्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपले जे काही दोष आहेत, जे काही नकारात्मकता आहे तर ते आपलं दूर होतं. आणि त्याचबरोबर आपल्याला जर काही शत्रुपीडा असेल किंवा इतर काही अडचणी असतील तर ते सुद्धा दूर करण्यासाठी अमावस्या आणि पौर्णिमा हे दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जातात. तर ही अमावस्या जी आहे तर ती आज लागणार आहे. आज रात्री 8:30 वाजता ही अमावस्या लागणार आहे आणि उद्या 5:30 वाजता ही अमावस्या जी आहे तर ती संपणार आहे. तर आज रात्री तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठच शक्यतो करून तुम्ही या उपायासाठी आवर्जून घेण्याचा प्रयत्न करा. जर खडेमीठ नसेल तर बारीक मीठ घेतलं तरीही चालेल, पण शक्यतो खडेमीठ घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं हे तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ तुम्हाला जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि वेगळं वेगळं मीठ घेऊन तुम्हाला 7 वेळेला प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवायचं आहे. तर प्रत्येक वेळेला तुम्हाला थोडं थोडं वेगळं वेगळं मीठ घ्यायचं आहे आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं हे मीठ 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. आणि उतरवून घेतल्यानंतर जी आपण वाटी घेतलेली आहे तर त्या मोकळ्या वाटीमध्ये तुम्हाला हे मीठ टाकायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील आणि ती वारंवार चिडचिड करत असतील, किरकिरेपणा करत असतील किंवा ती हट्टीपणा करत असतील, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखादा आजारी व्यक्ती असेल आणि त्या आजारी व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे, किंवा तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती जो आहे तर तो सतत चिडचिड करत असेल, भांडणं करत असेल तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. म्हणजेच काय तर प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला तुमच्या घरातल्या हे मीठ जे आहे तर ते 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर रात्री झोपताना आपल्या घरामधला जो दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला ही वाटी रात्रभर ठेवून द्यायची आहे. सकाळी उठल्यानंतर काय करायचं आहे, त्यातलं थोडं थोडं मीठ जे आहे तर ते प्रत्येक व्यक्तीने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर उद्या गुरुवार आहे आणि गुरुग्रह जर आपल्या कुंडलीमधला आपल्याला मजबूत करायचा असेल, स्ट्रॉंग करायचा असेल तर आपल्याला चिमूटभर हळद सुद्धा आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायची आहे. त्यामुळे तुमच्या व्यक्तीचा जो काही कुंडलीमधला गुरुग्रह आहे तर तो यामुळे मजबूत होत असतो, स्ट्रॉंग होत असतो आणि त्या व्यक्तीच्या मनातल्या सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर तुम्हाला त्यामुळे प्रत्येक कामामध्ये यश सुद्धा मिळेल. त्यामुळे चिमूटभर हळद तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि खडेमीठ सुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी नदीवरती स्नान करण्याला किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्वाचं स्थान असतं. पण आता बघा, प्रत्येकाला हे करणं शक्य नसतं. त्यामुळे तुमच्याकडे जे गंगाजल आहे तर ते गंगाजल तुम्ही आवर्जून तुमच्या या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या पाण्याने आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने आंघोळ करायची आहे आणि तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तुमच्या डोक्यावरनं पाणी घ्यायचं नसतं. महिलांनी आपले केस धुवायचे नसतात, पुरुषांनी सुद्धा केस धुवायचे नसतात, फक्त तुम्हाला आंघोळ ही करायची आहे. तर बघा, शरीर शुद्ध करण्यासाठी तुम्हाला ही आंघोळ करायची आहे. त्यामुळे मांडी घालून तुम्हाला बसायचं आहे. प्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरती, मग डाव्या खांद्यावरती आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही आंघोळ करायची आहे. आता पहा, तुम्ही आजचा हा व्हिडिओ जर लेट पाहिला आणि तुम्हाला उपाय करायचा असेल आणि जर समजा तुम्ही आज रात्री तुमच्या प्रत्येक घरातल्या व्यक्तीवरनं हे मीठ उतरवणं जर तुम्हाला शक्य झालं नाही तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा डायरेक्टली जे खडे मीठ आहे तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरीही चालेल. तर तुम्ही अशा पद्धतीने उपाय पण नक्की करा, कारण की तुमच्या घरामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होतील, सर्व संकट दूर होतील आणि जर तुम्हाला काही दोष लागलेले असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होतील आणि शत्रुपीडा सुद्धा तुमची यामुळे दूर होईल. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच यामुळे चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतील. रात्री करणं शक्य झालं तर रात्री सांगितल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. रात्री जर तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर सांगितल्याप्रमाणे सकाळी तुम्ही फक्त खडेमीठ तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडीशी चिमूटभर हळद, गंगाजल आणि गोमूत्र सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यापैकी तुमच्याकडे जी वस्तू नाहीये तर ती तुम्ही ती स्किप केली तरीही चालेल. तर ह्यामुळे तुमची जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होईल आणि शरीर शुद्धीकरणासाठी सुद्धा हे अतिशय सर्व गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की उद्याच्या दिवशी आवर्जून करा. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, शत्रुपीडा, इडापीडा, दोष, करणीबाधा हे सर्व काही यामुळे दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.